तुम्ही तुमचे दात गमावले आहेत? जेवण जेवायला त्रास होतोय आणि हसताना देखील लाज वाटतीये? मग आता काळजी करू नका, कारण डॉक्टर मानेन्स डेंटल क्लिनिक तुमच्यासाठी घेऊन आले आहेत आधुनिक डेंटल इम्प्लांट ट्रीटमेंट, जे एकदम नैसर्गिक दातांसारखे दिसतात आणि मजबूत असतात, ज्यामुळे तुम्ही निश्चिंत होऊन खाऊ शकता आणि दिलखुलासपणे हसू शकता. लक्षात ठेवा, डेंटल इम्प्लांट म्हटलं की डॉक्टर माने. दातांविषयक तुमच्या कोणत्याही समस्यांसाठी तात्काळ संपर्क करा.
नमस्कार, Maharashtra Live 1मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. शनिवार दिनांक 15 नोव्हेंबर रोजी दुपारी 3:45च्या सुमारास तळेगाव MIDC police station हद्दीत आंबी तालुका मावळ गावात कंजारभाट वस्ती येथे ओढ्याच्या बाजूला एक 30 वर्षीय महिला आरोपी हिने 5000 लिटर क्षमतेच्या टाकीमध्ये अंदाजे 4000 लिटर गुळमिश्रित कच्चे रसायन किंमत 2,04,000 रुपये भिजत घातलेले मिळून आले आहे. पोलिसांची चाहूल लागताच सदर महिला तेथून पळून गेली. पोलिसांनी हे 2 लाख रुपये किमतीचे अंदाजे 4000 लिटर गावठी हातभट्टीची दारू तयार करण्याकरिता लागणारे गुळमिश्रित कच्चे रसायन नष्ट केले आहे. सदरची कारवाई पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, सहाय्यक पोलीस आयुक्त शशिकांत महावरकर, अप्पर पोलीस आयुक्त सारंग आव्हाड, पोलीस उपायुक्त विशाल गायकवाड, सहाय्यक पोलीस आयुक्त बाळासाहेब कोपनर यांच्या मार्गदर्शनाखाली तळेगाव MIDC police स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष पाटील, तपास पथकातील पोलीस उपनिरीक्षक दीपक खरात, पोलीस हवालदार अनंत रावण, वसीम शेख, पोलीस कॉन्स्टेबल विनायक शेरमाळे, रमेश घुले यांच्या पथकाने केली आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.